पानिपतचे युद्ध संपले तसं पुण्यात मराठ्यांचा पराभव झाला. मुलगा विश्वासराव व पुतण्या सदाशिवराव युद्धात मारले गेले. ही गोष्ट नानासाहेब पेशव्यांच्या जिवारी लागली आणि 23 जून 1761मध्ये नानासाहेबांचं या धक्क्याने निधन झालं. दुसरा मुलगा माधवराव हा फक्त 16 वर्षाचा होता. तेव्हा आता सत्ता रघुनाथरावांच्या हातात जायला लागली. तसं माधवराव वयाने लहान असल्याने काही काळ कारभार रघुनाथराव पाहावयास लागले. खरं तर जरी वयाने माधवराव लहान होते, परंतु बुद्धिमान होते. प्रत्यक्ष राज्यकारभारही चालवण्याची धमक त्यांच्याकडे होती. तसं काही काळातच त्या दरम्यान चुलत्या पुतण्यामध्ये कमालीची सत्ता संघर्ष चालू झाला. तसं रघुनाथरावांचं फक्त पेशवा बनण्याचं स्वप्न होतं, त्यासाठी ते काहीही प्रयत्न करायला तयार होते. दुसरीकडे मात्र माधवराव पेशव्यांनी पेशवेपदाची सूत्र हातात घेऊन त्यांच्या कारकिर्दीत निजाम व हैदर अली यासारख्या शत्रूंचा बंदोबस्त केला. उत्तरेकडील मराठ्यांचं विस्कटलेलं साम्राज्य पुन्हा माधवरावांनी उभं केलं. पानिपतच्या युद्धानंतर झालेले मराठ्यांची हानी भरून काढण्यास माधवरावांचा वाटा मोलाचा ठरला. तसं मराठ्यांच्या इतिहासात एक प्रामाणिक, जिद्दी व प्रजादक्ष असा शासक म्हणून माधवराव पेशव्यांचा उल्लेख केला जातो. त्यावेळी त्यांच्याकडे नाना फडणवीस व रामशास्त्री यासारखी माणसे न्यायाधीश म्हणून तयार झाली. त्यांच्या काळात बऱ्याच प्रजाहित कामे मार्गी लागली व त्याच काळात निजामाने आपलं डोकं वर काढायला सुरुवात केली होती. पानिपतच्या युद्धामुळे मराठे कमजोर झालेत असं निजामाला वाटलं, म्हणून त्याने मराठ्यांवर स्वारी केली. त्यासाठीच माधवरावांना पेशव्यांच्या गादीवर बसणं गरजेचं होतं. मात्र यामुळे रघुनाथराव या निर्णयामुळे बरेचसे अस्वस्थ झाले होते. पेशवेपदाच्या गादीवर बसल्यावर माधवरावांनी सर्वप्रथम मराठ्यांच्या साम्राज्यातील असलेल्या तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला. तसं पानिपत युद्धानंतर मराठा साम्राज्याची पाळंमुळं हलली होती. जर मुख्य सत्ताच विखुरलेली असेल तर छोट्या मोठ्या प्रांताचं काय होणार? तसं तेही बगावत करण्यास उतरले होते. कुणीही कसलीही चौथाई देण्यास तयार नव्हतं. त्याच दरम्यान इंग्रजी सत्तेने आपले हातपाय पसरायला सुरुवात केली व बंगालमध्ये इंग्रजांनी आपल्या सत्तेचा पाया रोवला. पुण्याच्या पश्चिमेला देखील इंग्रजांनी आपलं जास्त लक्ष केंद्रित केलं. त्यातच मराठ्यांच्या अंतर्गत कलह डोकं वर काढू लागला. नागपूरचे भोसले, गायकवाड यासारखे सरदार पेशव्यांविरुद्ध हळूहळू आपली मुंडकी वर काढू लागले व मराठ्यांची विखुरलेली अंतर्गत अवस्था हे सर्वात मोठं आव्हान त्यावेळी त्यांच्यासमोर होतं. त्यातच रघुनाथरावांनी आपल्या सत्ता लालसेने सर्वांशीच वैर घेऊन आपलं अस्तित्व धोक्यात आणलं होतं. शिंदे, होळकर अशा मातब्बर सरदारांशी रघुनाथरावांचे संबंध अधिकच विस्कटू लागले. त्याच दरम्यान आपले स्वतंत्र अस्तित्व उभारण्याची लालसा मराठ्यांच्यात निर्माण होऊ लागली. तसे प्रयत्नही होऊ लागले. ज्यांना ज्यांना आपलं साम्राज्य विस्तारायचं होतं त्याच्यात रघुनाथराव हस्तक्षेप करू लागले. रघुनाथराव प्रत्येकाच्या रस्त्यात आडकाठी टाकायला लागले. त्यात नाना फडणवीस, महादजी शिंदे, अहिल्याबाई होळकर यांच्याशी तर रघुनाथरावांचं खुलेपणानं वैर सुरू झालं.
ही माणसं जणू रघुनाथरावांच्या डोक्यातच शिरलेली माणसं होती. खरं तर काही इतिहासकारांच्या लेखणीत असे लिहिण्यात आले की पानिपतने चांगली माणसं नेली आणि हा कटकारस्थानी माणूस जिवंत ठेवला. खरं तर रघुनाथरावांनी पानिपतमध्ये जायला पाहिजे होतं. चांगली निष्ठावंत माणसं युद्धात गेली नसती तर मराठा साम्राज्याची मुळं तरी मजबूत राहिली असती, तीही निष्ठेने. यात मात्र खरा कसोटीचा काळ चालू झाला तो माधवराव पेशव्यांचा. बऱ्याच मोठमोठ्या अग्निदिव्यातून त्यांना जावं लागलं होतं, पण तरी देखील त्यांनी सर्व समस्यावर तोडगा काढत पुन्हा मराठा साम्राज्याची धुरा टिकून ठेवली, तीही अख्ख्या हिंदुस्थानवर. मात्र पानिपतच्या युद्धानंतर मराठा साम्राज्य स्थिरावणं गरजेचं होतं. त्यासाठी माधवराव पेशव्यांनी आटोकाट प्रयत्न केले. तसं त्यांनी महादजी शिंदे व अहिल्याबाई होळकर, नाना फडणवीस यांच्यावर लक्ष केंद्रित केलं व आपल्या दरबारात सल्लागार म्हणून ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यातील मातब्बर सरदार प्रमुख हुद्द्यावर देखील नेमले. परंतु रघुनाथरावांना माधवरावांचं हे वागणं पटलं नाही. त्यांच्या या निर्णयाला रघुनाथरावांनी कडकडून विरोध केला. त्यांच्यामध्ये माधवरावांनी कोणालाच दरबारात प्रमुख स्थान देऊ नये तसं रघुनाथरावांना वाटत होतं. परंतु माधवरावांनी याबाबतीत कोणालाच हस्तक्षेप करून दिला नाही. त्या दरम्यान माधवराव पेशवेचे व शिंदे यांच्यातले संबंध दृढावले. 1761च्या शेवटच्या काळात निजामाने पुण्याच्या आसपास प्रांतावर हल्ला करून पुणे काबीज करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे दिल्लीत तर राहू द्या, पण स्वतःच्या जन्मभूमीत पुण्याला सुरक्षित ठेवणं देखील पेशव्यांना खूप अवघड जाऊ लागलं. परंतु निजामाचा डाव मराठ्यांनी कसाबसा मोडून काढला. तसं निजाम माघारी गेला तरी पेशवेपद हातात येण्यासाठी रघुनाथरावांनी आतूनच निजामशाहीची हात मिळवण्याचा प्रयत्न केला. याशिवाय दख्खनचा मुख्य प्रांत असलेले मुंबईत असणाऱ्या इंग्रजांशी सुद्धा लपून छपून भेटी रघुनाथरावांनी सुरू केल्या आणि निजामशाहीशी हात मिळवणी करून माधवरावांना पेशवेपदावरून ढकलण्याचं षडयंत्र रघुनाथराव निजामाला घेऊन करू लागले. तर 1762च्या नोव्हेंबर महिन्यात आलेगाव येथे निजामाशी माधवरावांचं युद्ध झालं. माधवराव युद्ध हारले. यातून निजामाने उदगीरच्या लढाईचा बदला घेतला. परंतु माधवराव हार मानण्यातले नव्हते. त्यांनी अंतर्गत अशा खेळी खेळल्या की एकाच वेळी रघुनाथराव व निजाम दोघांनाही वचक बसवता येईल. सगळ्यात आधी माधवराव आलेगावमध्ये निजामाला शरण गेले व ऑगस्ट 1763मध्ये राक्षस भुवनच्या लढाईत माधवराव पेशव्यांनी निजामाचा जोरदार पराभव केला व ही लढाई निर्णायक ठरली. त्यावेळी मराठा साम्राज्यात नवचैतन्य निर्माण झाले. तसं माधवरावांचा रुद्र अवतार पाहून निजामाने आपली राजधानी अहमदनगर बदलून हैदराबादला हलवली. अशा प्रकारे पानिपत युद्धानंतर मराठ्यांनी कसंबसं आपलं साम्राज्य स्थिरावलं.